नमस्कार, आज आपण काही लोकप्रिय टोपण नाव बघणार आहोत. सर्वात प्रथम राष्ट्रपिता कोणाला म्हटलं जातं? महात्मा गांधी यांना. दुसरं, सरहद्द गांधी कोणाला म्हटलं जातं? खान अब्दुल गफार खान यांना. तिसरं, ब्लॅक गांधी कोणाला म्हटलं जातं? मार्टिन ल्युथर किंग यांना. चौथं, लोहपुरुष कोणाला म्हटलं जातं? सरदार वल्लभभाई पटेल यांना. नंतर शांतीपुरुष कोणाला म्हटलं जातं? लाल बहादूर शास्त्री यांना. वयोवृद्ध पुरुष कोणाला म्हटलं जातं? दादाभाई नौरोजी यांना. देशबंधू कोणाला म्हटलं जातं? चित्तरंजन दास यांना. दीनबंधू कोणाला म्हटलं जातं? CF Andrews. आणि बंगबंधू कोणाला म्हटलं जातं? शेख मुजीबुर रहमान, जे की बांगलादेशचे जनक सुद्धा आहेत. लोकमान्य कोणाला म्हटलं जातं? केशव गंगाधर टिळक म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकनायक कोणाला म्हटलं जातं? तर जयप्रकाश नारायण. त्यानंतर जननायक कोणाला म्हटलं जातं? कर्पुरी ठाकूर. देशरत्न कोणाला म्हटलं जातं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कायदे आझम कुणाला म्हटलं जातं? मोहम्मद अली जिना. आझाद शत्रू कुणाला म्हटलं जातं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नेताजी कुणाला म्हटलं जातं? सुभाषचंद्र बोस. तरुण तुर्क कुणाला म्हणतात? तर भारताचे माजी पंतप्रधान चंद्रशेखर. नंतर शहीद आझम कुणाला म्हटलं जातं? भगतसिंग. भारत कोकिळा कोणाला म्हटलं जातं? सरोजिनी नायडू. गान कोकिळा कुणाला म्हटलं जातं? लता मंगेशकर. उडनपरी कुणाला म्हटलं जातं? तर PT Usha. निर्मल हृदय कुणाला म्हटलं जातं? तर मदर टेरेसा. आणि तोताय हिंद कुणाला म्हटलं जातं? तोताय हिंद अमीर खुसरो.